नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. पुदिना चटणी. पुदिना चटणी यातील सर्व घटक द्रव्य रुचकर व पचनाला मदत करणारी असल्याने गर्भारपणात मळमळ होऊन अन्न खायची इच्छा होत नसताना जेवणात ही चटणी समाविष्ट करावी. बाळंतपणानंतरही अन्नपचन व्यवस्थित व्हावे या दृष्टीने हिचा जेवणात अंतर्भाव करता येईल. त्या पाककृतीसाठी लागणारा वेळ अंदाजे 10 मिनिटे. घटकद्रव्य: पुदिना 10 ग्रॅम, कोथिंबीर 15 ग्रॅम, नारळाचा चव 10 ग्रॅम, हिरवी मिरची 7 ग्रॅम, लिंबाचा रस 2 चमचे, मीठ 6 ग्रॅम किंवा 1 चमचा, साखर 5 ग्रॅम म्हणजे 1 चमचा. कृती 1. पुदिना व कोथिंबीर निवडून व धुवून घ्यावी. 2. लिंबाचा रस सोडून इतर सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून चटणी बनवावी. गरज असल्यास किंचित पाण्याचा शिपका मारावा. 3. शेवटी लिंबाचा रस मिसळावा व नीट एकत्र करून वाढायला घ्यावी.